हां, नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर आपण हे 4 फुटाची सरी सोडलेल्या ह्याच्यामध्ये एक डोळ्याचं लावण केलं आहे आणि फक्त आता याला 25 दिवस झाले. तरी बघा उगवण कशी परफेक्ट झाली आहे बघा, एक पण डोळा वाया गेलेला नाही, एक पण असा कुठं पण बघा. हां, तर फक्त 1 एकरला 1 टन बेणं, ते पण बेणं आपण चांगलं पद्धतशीर निवडून चांगल्या डोळ्याचंच लावताना काळजी घेतली आहे आणि असं 100% उगवण झाली आहे. आता ह्या ऊसाला पहिलं खुरपणीकडे झालं आहे आणि पाणी चालू आहे. एक टाकऱ्यावर पाणी असल्यामुळं अशा तुट्ट्या बसवल्यात पाईपाला. तुट्ट्या बसवल्यामुळं कसं आहे, रानाची धग मरते आणि ऊस आता पुढे चालून मरत नाही, म्हणून जास्तीत जास्त आपल्याला जास्त वेळ ठेवून पाणी देऊन भिजवावं लागेल. तर याच्यामध्ये उगवण पण 100% झाले आणि बेण्याचा खर्च पण फक्त एकरी 1 टन आहे. आणि हे बघा ह्या साईडला पण बघा, टोटल असं खुरपण वगैरे चालू आहे. तर फक्त 15 दिवसात हा ऊस वापला आहे, जास्त दिवस पण लागला नाही. ह्या ऊसाला आज 25 दिवस झाले लावून. हे बघा परफेक्ट, जिथं आपण डोळे लावलेत, जेवढे डोळे लावलेत तेवढ्या डोळ्याची उगवण अशी झाली आहे. हे बघा आता याच्यामध्ये पुढली प्रक्रिया मित्रांनो, आता एक वेळा खुरपण झालं आपलं, नंतर आपल्याला खुरपण ह्याला करायचंच नाही. पुन्हा नंतर आता ह्याला आपण फुटवा थोडा थोडा आता होऊ लागला तर साईडला असं दुंडे मारायचे, दोन्ही साईडला इकडं पण इकडं पण दुंडे मारून पाणी देत राहायचं. आणि पुन्हा अजून जर सेंटरला काही आपलं तुरीचं राणा होतं आहे, तूर आपली म्हणा अजून काही गवत आपलं, त्याला कुळं पण मारायचं आहे. म्हणजे आपल्याला कसं आहे, बचतच करावं लागेल. आता अजून एकदा जर आपण दुंडे जर नाही मारलो तर अजून एकदा आपल्याला खुरपावं लागेल. तर एक खुरपायचं वगैरे आता काही टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त आपल्याला कसं आहे, शेतीसाठी बैल उपयोगाचा आहे आणि आपल्याला बैलावरच करावं लागेल. जेवढं बैलावर करू शकतोय चांगलं, तेवढं आपण सोप्या पद्धतीमध्ये दुसरीकडं होऊ शकत नाही, फक्त बैलावरच होते. आता ट्रॅक्टरनं जर करायचं म्हटलं तर त्याला पण पैसे द्यावे लागतात. तर बैलाचे आपण आता गेल्या वर्षीसुद्धा दोन साईडला दुंडे मारून सेंटरला आपण खुरपणाला पर्याय म्हणून असं कुळं मारला होता. आणि विशेष म्हणजे दुंडे मारताना आजूबाजू 2-2 बोट माती पडल्यामुळं बियाणं पण थंड राहील आणि ऊसाला पोषक होईल. तर बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो. तर हे आपल्याला जसे जसे प्रॉब्लेम येतील तसं तसं त्याच्यावर उत्तर शोधून आपल्याला मार्ग काढून आपल्याला सक्सेस व्हायचं आहे. शेती करताना पण आपल्याला आपलं असं आनंद वाटला पाहिजे. टेन्शनमध्ये शेती होत नाही आणि टेन्शनमध्ये शेती करून मग काय होत नाही. तर असं आपल्याला आनंद पण भेटला पाहिजे.
तर अजून आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. ठीक आहे.